सासूबाई, ओ सासूबाई.
हा, बोला ना.
बरं का?
हं.
सासूबाई, बायकोपेक्षा आहे ना सासू कधी पण चांगली.
अहो, असं थोडी आहे. सासू किती दिवस आहे, बायको कायमच आहे ना.
सासू आहे ना.
हा मग.
पण जोपर्यंत सासू आहे तोपर्यंत सासू बरीच आहे ना मामी.
हा आहे ना, मग मी बरीच आहे ना, मी कुठं काय म्हणते तुम्हाला.
मग मग सांगा तिला, सांगा, नाही तर काय मग उगाच, नाही तर मग मला राहू दे, इथं राहतो मी, घर जावई होऊन राहतो.
अहो, इथं कुठं राहतात? तुमचा पाहुणचार केला ना आम्ही, राहिले दोन चार दिवस.
अहो जर ती ऐकतच नाही तर मग घरजावईच राहतो ना होऊन.
अहो, तुमच्या आईला सांगायचं काही काम एवढं लगे एकटीच माझी पोरगी कसं करीन मग?
म्हणजे माझे काम करेल का?
थोडंफार करायचं म्हातारीनं.
म्हणजे ती हिला झक मारायला केलं काय मी माझ्या हिला काम करायला लावलं?
आपण भांडे धुणं बसल्या बसल्या करते ना म्हाताऱ्या.
अरे एक शब्द सोयीचा बोलत नाही माझ्या हिला ती.
अहो, माझ्या पोरीला नाही तर काहीच सवय नव्हती कामाची, आता करेन हळूहळू.
हम्म. इड होती इंड फेरी.
म्हणजे?
मग इंड फेरी म्हणजे ही आता कामाला जात होती ना ती असं.
अहो, कधी कोणाच्या दारी नाही गेली माझी पोरगी, माहिती का?
हा.
हा.
माहिती तुम्ही मला सांगा त्या, जसं मला कोणी सांगितलंच नाही.
कोणा सांगितलं?
सगळं माहिती, तुम्ही काय सांगा त्या मला.
म्हणजे काय माहिती तुम्हाला?
हा बघ. काय आता काय ते म्हणते ना पांगले पांगत.
आपण कोणा सांगितलं मला फक्त त्याचं नाव सांगा.
बोला मला एक जण बोला.
काय म्हणला तो?
बोला XYZ बोला का. जाऊ दे आता ते काय जग जाहीर करायचं मग असं.
त्याला उभा करा माया पुढं.
हम्म.
हा, कोण आहे तो बोलणारा?
अहो साधी गोष्ट आहे ना, आपण एकदम साधी गोष्ट आहे, आपल्या पोरीला दापायचं सिंपल गोष्ट आहे. आपल्या पोरगी जर दापली तर तिचा संसार चांगला होईल का नाही होईल?
अहो आम्ही दापून सांगूनच तिला पाठवलं, तसं थोडं पाठणार पाहुणे आम्ही.
हा.
हां, असं उचलून दिले का तुम्हाला? सगळं शिकूनच दिले ना.
हा शिकून दिली, मग तेच तर ना, शिकूनच दिली ना.
हा मग? म्हणजे?
शिकूनच दिली ना, तुम्हीच बोलले ना.
अहो, स्वयंपाक पाणी सांगू राहिले मी तुम्हाला, धुणं पाणी स्वयंपाक कोणा शिकवलं?
धन शिकवलं, बोलायचं बी शिकवलं. सासू सासू समजा जर वाकड्यात घुसली तर ही अजून वाकड्यात घुसल असंही शिकवलं ना तुम्ही.
मग तिला मन आहे ना तिला.
त्याला हे निर्णय जर तुमच्या कवत नसेल ना मामी,
हं.
बोलावं नाही बोलावं वाटतंय फारकत करून टाकीन मी.
हा, आम्ही बरं देऊ ना फारकत, म्हणजे काय खेळ आहे काय तो?
मग आम्ही मग तुम्हाला जर खेळ वाटत नाही ना तर मग तिला समजावा.
हा. हा, मी सांगते.
मी रोज रोज तिची कटकट ऐकून घ्यायला रिकामा नाही, पहिले सांगून देतो.
बरं, ती म्हणते का मला सांगा.
म्हणते काय म्हणजे, अहो तिला सासू कळाना, तिला सासरा कळाना. हा नुसत्या मारक्या बायला आणि फुसफुस करती.
होता आता उडबुद्धी. अहो, लहानच आहे ती, समजून घ्या.
हा लहान आहे त्या आयला कस काय लहान आहे मला तेच समजत नाही.
मग
28 वर्ष वय चाललं तिचं.
तर माझ्यापेक्षा लहान आहे, मला लहानच वाटणार आहे ना आईला.
हा लहान आहे. आईला लहानच राहते माहिती आहे मला, आईला लहानच आहे.
आणि मग हा मग लगे आजच आपण कर म्हणलं ना, काही होतं का ते?
4 वर्ष झाले काही नाही तिला एक तर त्याच्यावरून ती म्हातारी बोलती आणि हिने ऐकून घ्यावा ना मग.
आता ते आमच्या हातात आहे का? हा मग
मग थोडं दोन शब्द आता समजा म्हातारी बोलली, काय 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 फरक पडतो? आपलीच सासू आहे ना.
आपण मग तिच्या हातात थोडी, तुम्हाला दवाखाना नाही करतायत का?
केले ना सगळे दवाखाने झाले.
मग तिला बोलून काय फायदा आहे मग?
हाय तिच्याच हातात आहे ना मग आता काय.
मग तुमच्यात दोष असन.
माझ्या दोष आहे, दोष आहे तिच्याच सांगितलं.
हा काय नाही, आमच्या पोरीत नाही दोष बिष काही. तुमच्याच नांदाच्या जीवावर आलं इथं होती त्यावर किती का काम करत होती माझी पोरगी, तिकडे गेले पण अर्धे नाही ठेवली तुम्ही.
हा, जसं खायला नाही तिला.
मग नुसतं काम काम, ती पोरगी धास्ती पडली माहिती का?
काय जास्ती पडली? अरे आल्यापासून आम्ही जास्ती पडलो आम्ही सगळे.
हा सगळे एकीकडे होते आणि माझी पोरगी एकटी पडती.
हा का?
मग तुमचे 10 तोंड आणि तिचे एक तोंड,
म्हणजे याचा अर्थ तुम्ही तिच्याच बाजूने बोलताय ना?
कस काय?
मग आता तिचीच बाजू घेताय ना तुम्ही.
अहो तुम्ही मला सारं सांगायला राहतं, पण आम्ही बोललो का तुम्हाला आजपर्यंत काही?
हा, सगळं कळू राहिलं हळूहळू, सगळं कळू राहिलं ना.
हं? तर जाऊ द्या जावई.
कोण कोणाच्या बाजूने बोलतं, कोण कोणाच्या. मी तुम्हाला सांगू राहिलो आणि तुम्ही अजून मला सांगू राहिले का ती कशी आहे?
हो पण मग तुमची बाजू तुमची आई धरणार नाही का? मग तशी मी माय पोरी आणि मग
नाही धरणार असं कस काय धरी? जे चुकीचं आहे त्याच्या बाजूने कस काय
हा तुमची बाजू धरून तर मग माया पोरीला डासपूस करते तुम्ही सगळे मिळून. तिला काय मारायला नेला का तिथं?
कोण मारत तिला?
मग ही शब्दाचे मार नाही का तुमचे?
कोण मारित? बोलवा तिला माझ्यासमोर, कधी मारलं तिला?
बोलवा तिला, ती नाही येणार आता.
मी तेच बोलतोय ना मग, फार कधी घ्या.
फारकती बी देणार नाही आणि ती येऊन बी देणार नाही मी तुम्हाला. तुम्हाला थोडे दिवस खारका खावं लागेल.
काय खावं लागेल?
खारका.
खारका खावं लागेल का?
हा तर तुम्ही सुधारशाल, सुधारशाल मग तुम्ही.
माझे काय मेली काय? नाही नाही, तिच्या वाचून आडलं माझं काय? माझे नाही का मला?
हा पाहू ना आम्ही आई कवर करते.
अहो आई, आई जोपर्यंत राहते ना मामी, तोपर्यंत आई करणारच माझी, हे लक्षात ठेवा तुम्ही.
हा हा मग मी पण आई आहे तर मी माझ्या पोरीचं करणारच आहे. मी काय तिला तुमच्या मागं नाही काढून देणार.
बरं, असं काढून नाही देणार ना?
हा नाही देणार काढून. हा
मग देऊन टाकायची ना फारकती. म्हणजे एक तर तुम्ही नांदून द्या, नांदायला बी प्रॉब्लेम द्या ते, आणि फारकत म्हणतोय फारकतही नाही, मग तुम्हाला प्रॉब्लेम काय काय पाहिजे तुम्हाला?
अहो तुमचं होऊ द्या ना, तुम्हाला कळू द्या ना बायको काय राहते, आई काय राहते, कळू द्या ना तुम्हाला.
काय कळू द्या आम्हाला?
हा मग पोरगी रिकामी का उठल्यापासून?
आम्हाला सगळं कळू राहिलं ना.
उठल्यापासून तुमच्या हातात देत राहते.
हा, ते उठल्यापासून ते हातात आम्ही लक्षात आलं ते.
मग तुम्हाला बरंच हातात लागतो, कपडे हातात लागते, आंघोळीचं पाणी लागत.
मी देतो तिला, ती नाही देत मला.
हा हा तुम्ही द्यायला रिकामी
हा
लय गेले असे सांगणारे.
हा का?
मग
म्हणजे तुम्ही ऐकून घ्यायला तयारच नाही.
आम्हाला शेजारी पाजारी सांगते ना तुमचे काय त्रास देता तुम्ही काय नाही.
कोणत्या शेजारच्यानी सांगितलं?
गंज तिथं गंज ना तुमच्या भोवती.
भाऊबंद ना, भाऊबंद सारखीच राहते अशी. भाऊबंद ते सांगतीलच त्यांना काय, त्यांना तर हसूच झालं ना आता.
कसं काय सारखं राहत? हा असं झालं, आपण वागाव नाही ना तसं.
हा मग काय वागलो मी?
मग मागच्या वेळेस ते पोरीला चटके द्यायचं काय काम होतं तुमचं?
कायचे चटके दिले?
मग
तिचे कानफड जोडले पाहिजे तुमच्या पोरीचे ना.
हा, कान पड बर ना, हात तर लावतो ना माझ्या पोरीला आता.
काय बोलली ती? कान काय चटके दिले, चटके दिले तव्यावर तिने ठेवला, तिच्या पोळीचा चटका बसला, तिचा हात भाजला, त्याच्यात आमचे काय दोष आहे?
हा, तुम्ही चटके दिले हाताला तिच्या. तिथं म्हणे पाहुण्यानं चटका दिलं, मग लावू नका.
ती तर काही बोलल.
चार माणसं घेऊन या आणि माझ्या पोरीला घेऊन जा.
चार माणसं घेऊन येऊ म्हणजे माझ्या बरोबर नाही पाठवायची का आता तुम्हाला?
हा. नाही, नाही पाठवायची.
नाहीच पाठवायची ना?
तुमच्या भरोश्यावर नाही पाठवायची.
म्हणजे मी इतके दिवस चालत होतो का?
तुम्ही चालत होते ना, पण तेव्हा थोडं तुम्ही असे चटके देत होते का लोकांचं ऐकत होते?
अहो चटके दिलेच नाही मामी.
दिले तुम्ही. नाही, माई पोरगी खोटं नाही बोलायची.
तुम्ही होत्या का पाहिलं तिला? खोट्यात एक नंबर आहे ती, खोट्यात एक नंबर आहे.
कोण म्हणलं तुम्हाला?
खोटंच बोलली ती.
खोटं बोलत नाही, तिच्या हाताला दिसत आहे ना चटके तळा हाताला.
मग तेच भाकरीचे चटके, ते भाकरी भाजता भाजता चटका बसला तिला.
हा, भाकरा बसला बसला बसला. ती काय आजच भाकरी करू राहिली, नवीन आहे ती.
90% आहे ना मुलीचे संसार आहे ना या आई मुळंच उद्ध्वस्त झाली.
हा का? म्हणजे आम्हाला काय लागत पोरी?
हा तुम्ही असं बोलते ना या पोरीच्या बाजूनी, म्हणून असं होतं.
हा हा, म्हणजे मग आम्ही आमचं पोटचं गोळा असंच हावली करून द्यायचा.
असंच आवली काय तिला लगेच आम्ही मारून टाकू राहिलो, तुम्ही सांगा त्या.
हा मग म्हणजे आम्ही एवढे लहानचे मोठे करून तुमच्या हावली करायचं आणि तुमचं ऐकून घ्यायचं.
हा मग याच्यामुळे तर तिला अजून बळ भेटत ना. हे असं बोललं का हा आहे माझे माझे घेईल सांभाळून, तिला अजून बळ भेटत, अजून मग धर नवऱ्याला धारेवर धर, सगळ्याला धारेवर धार.
म्हणजे तुमची काय इच्छा आहे? आम्ही विचारू नाही का आमच्या पोरीला?
नाही विचारा ना तुम्ही, विचारा ना
हा, ती कोणा तुम्ही म्हणशाल तुला कोणी विचारित तिकडं? हा,
तुम्ही, आता विचारूच राहिले ना.
आणि मग विचारला मी तिला किती छळीते तुम्ही सगळे मिळून तिला.
छळायचंच काम, आम्ही दुसरं कामच काय करतो?
मग पहाटे 4ला उठून देते, रात्री 12 वाजता तिला झोपायला.
वावरात काय वावरतो काय रात्री 12 वाजत का वाजत हे विचारलं का कधी?
मग का वाजत?
मोबाईलमध्ये बोटं घाली ती व्हॉट्सअप आणि फेसबुक इंस्टाग्राम काय ते नवीन ते रील, नुसतं रील रील नुसतं रील, मिरच्या मिरच्या खुडायला गेली रील घुसतो सारखा रील रीलच.
हा हा मग, हा मग आता ती नाही हाऊस करेन तर कोण करेन? हा,
आणि ते काय काय होणार ते रीलवर? कोण पाहायचंय तिला रीलवर?
पाहते लोक, प्रसिद्धी होती.
काय करायचं प्रसिद्धी करून?
काय बोला आता पाहुण्याला?
प्रसिद्धी करून काय करणार आहे?
अहो काय म्हणजे जग ओळखीतं माणसाला.
जग ओळखील.
हा
आणि नवरा असताना जग ओळखायची काय गरज?
आई.
नाही नाही, मला एक सांगा, नवरा असताना जग ओळखायची काय गरज? याचं द्या ना उत्तर.
अहो उत्तर काय द्यायचं त्याचं?
हा आता काहीच आता नाही ना तुमच्या काय शब्द बोलायला, आता तुमचे शब्द संपले.
हा, फॅशन आहे ती, सगळेच करते, माई पोरगी करते.
आता फॅशन, मग आई सारखीच पोरगी.
म्हणजे आम्ही काय केलं? आम्ही घर घातले का?
मग आता तुम्ही तर बोल राहिले ना फॅशन आहे फॅशन आहे, मग तुमच्यासारखंच करते फॅशन.
हा मग मी काय फॅशन केलं? माझ्यावर काय आला तुमचं?
मग तुमच्यावर आलं, अहो शेवटी पोरगीच आहे ना तुमची.
तुमच्या आईगन मॅचिंग मॅचिंग घालते तवा. हा, तिला तर चपलीपासून तर डोक्याला सगळं मॅचिंग लागत.
माझ्या इथं नका काढू. हा माझी रिकामी नाही अशी फॅशन करायला.
हा नका सांगू,
माझ्याने कधी आज जन्मात कधी फॅशन केली नाही बिचारीने.
लयच केली तुम्ही पाहायला राहत.
कष्ट काम केले तवा मोठाला आम्हाला केलं.
हा
तुमचं ते फिंदर एवढं एवढं पण किती आगाव.
अहो माय पोरीला काही बोल नका बरं का तुम्ही.
हा ते.
मग तेव्हा काय पाहिलं नव्हतं का फिंदरा आहे का फिंदरी आहे? काय?
तेच चुकलं ना ते ना.
मग
हे असं लव्ह मॅरेज येणे व्हॉट्सअपवर केलं ना, हे चुकलं.
मग तेव्हा का डोळ्याला भात बांधला होता का तुमच्या?
हम्म. या असे वयाच्यामुळं व्हॉट्सअपवर हे जे वेबसाईटवरून नवऱ्या केल्या ना, सगळ्या अशाच राहते.
तेव्हा नीट पाहून घ्यायचं ना.
आता लक्षात आलं ते.
मग तेव्हाच नाही करायची भाऊ.
हम्म.
तुम्हाला आता काय कळा ना का तुम्हाला?
फसवलं तुम्ही.
आम्ही नाही फसवलं तुम्हाला, तुम्हीच फळाले होते माझ्या पोरीला, तुम्हीच तिला फसवलं.
फसवल्यासारखंच झालं ते. मी फसवलं ना.
हा मग मोठे मोठे आम्हीच दाखवली तिला, तुला ये घेईन आणि तुला ते घेईन.
हा का? जसं आम्ही तिचे सगळं दागदागिने काढून घेतले. अहो दागदागिने मागच्या वेळेस तिला ते डोरलं केलं. हा ते डोरलं कुठं गेलं सांगा मला तुम्ही.
हा मग
इड माहेर आली त्याच्यानंतर डोरलं गेलं कुठं?
तिकडेच असेल तुमच्या घरी, इकडं कुठं आणलं तिनं?
इकडं आल्यावर डोरलं गायब झालं. हा म्हणजे याचा अर्थ तुम्ही डोरलं गायब केलं. हा त्याच्या मागे तोड्या होत्या, तोड्या आणल्या, चांदीच्या तोड्या, त्या तोड्या गायब झाल्या.
हो आम्ही तुमच्या बस
हा
तिनं काहीच आणेल नाही इकडं.
हा का?
हा तिकडं तुमच्या घरीच पहा असेल पडेल कुठं पालांग खाली कुठं.
इकडं नाही आणेल मग कोणाला दिलं वाटून?
त्या पोरीला नुसते हानीत मारीत राहते, तिचं कुठं काय तुटून पडत.
असं. हम्म. तुटून पडलं का ते?
मग
बरं आहे. आता आता एखाद्या वेळेस आहे ना असं रंगे हात पकडलं ना मग कळल तुम्हाला बी आणि तिला बी.
हा मला काय कळन?
मग कुठं जातं ते डोरलं आणि त्या तोड्या कुठे गेलं समजेल ना हळूहळू मामी समजेल. तुम्ही काय चिंता करते?
म्हणजे आम्ही तुमच्या बा याच्यावर जगतो काय? हा चार जण वस्तूवर
समजेल ना, सगळं माहिती आहे. पण आता आमच्याकडे नाही ना सबूत नाही ना.
साबत नाही, आम्ही कायलाच हात नाही लावते तुमच्या.
हम्म.
तुम्ही जा बरं, तुम्ही चार माणसं घेऊन या, तर आम्हाला पोरीला नाही आल्या. तुम्ही मला इथं डोकं लावू नका.
म्हणजे नाहीच पाठवायची?
नाही पाठवायची, जा.
नाही पाठवायची ना?
नाही पाठवायची, लय झालं तुमचं आता दरवेळेस. जा शहाणे चार माणसं येईन.
बरं बा, तर तुमच्याच बाजूनी हे बायच लागत त्या बाई काही बोलली खरंच आहे की नाही?
हा जा. अहो तुम्ही माणसंच असे ना मग.
हा बरोबर आहे.
हा मला एवढं बोलायचं तर माझ्या पोरीला किती बोलत असन.
बरोबर तुम्ही हा करत्या. हा ती बोलती आता तिने काही सांगितलं तरी तिचंच खरं. आता आम्ही आमच्यासारख्यांनी काही सांगितलं माणसानी तरी माणसाचं कुठं खरं वाटत राहतं का?
माझी पोरगी खोटं बोलतच नाही.
बाई बाई काही बोलली का खरंच?
हा बरं ना असं.
हा ठीक आहे, मी आणतो सरपंचाला आणतो, आमच्या गावच्या सरपंचाला आणतो.
हा आणा शहाणे शहाणे माणसं घेऊन या आणि तुम्ही येऊ नका.
हा मी यायला रिकामा बी नाही आता तुमच्या तिथं.
हा सारखे चकरा मारे ते पोरी भोवती.
हा.
काय पाहुणा आहे बाई, रिकामं डोकं तर मला एवढं बोलत, माझ्या पोरीला किती बोलत असन. मला नव्हतं माहिती एवढं खडूस पाहुणा आहे म्हणून. आता मला कळेल तिची जात कशी.